मराठी सिनेमा हे दोन शब्द ऐकले की मनात काय येतं? काहींना आठवेल नटसम्राटमधला तोडाफोडा अभिनय, काहींना आठवेल Sairatने बदलून टाकलेलं सगळं गणित, तर काहींना नुकताच आलेला Baipan Bhari Deva आठवेल. म्हणजे एका बाजूला अशी जबरदस्त सुधारणा आहेत, पण दुसऱ्या बाजूला
दुसऱ्या बाजूला दर शुक्रवारी असे सिनेमे येतात जे कधी आले आणि कधी गेले हे कळतही नाही. आणि याचमुळे आज मराठी सिनेमा एका विचित्र परिस्थितीत अडकला आहे. एका डोळ्यात अभिमान आहे आणि दुसऱ्या डोळ्यात चिंता.
बरोबर. आणि म्हणूनच आज आपण यावरच जरा खोलात जाऊन बोलणार आहोत. म्हणजे पुढच्या 5 वर्षात, साधारण 2030 पर्यंत मराठी सिनेमा नक्की कुठे असेल, त्याला नेमक्या कोणत्या अडचणी थांबत आहेत आणि तो कुठून भरारी घेऊ शकतो.
चला सुरुवात करूया त्या सर्वात मोठ्या प्रश्नापासून जो नेहमी चर्चेत असतो, पैसा.
हो, बजेट. नेहमी म्हटलं जातं की मराठी सिनेमाकडे पैसे नाहीत. म्हणजे बहुतेक सिनेमे 2 ते 8 कोटींमध्ये बनतात, तर हिंदी किंवा साऊथचे सिनेमे 50-300 कोटींपर्यंत जातात. पण मला एक प्रश्न पडतो की आजकाल कमी बजेटमध्येही अप्रतिम दिसणारे सिनेमे बनतात. मल्याळम इंडस्ट्री हे सातत्याने करून दाखवते. मग आपल्याकडेच बजेटचा वापर चुकतोय का, की अडचण दुसरीच आहे?
तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मांडला. अडचण फक्त पैसे कमी आहेत ही नाहीये, अडचण आहे कमी पैशात भव्य विचार कसा करायचा याची, कल्पनाशक्तीची. जेव्हा बजेट कमी असतं तेव्हा त्याचा परिणाम दोन तीन पातळ्यांवर होतो. एक, तुम्ही मोठे प्रस्थापित स्टार्स घेऊ शकत नाही. दोन, VFX, मोठी लोकेशन्स, महागडे सेट्स यावर मर्यादा येतात.
आणि तिसरा, जो मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे प्रमोशन. सिनेमा कितीही चांगला असला तरी तो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जी मार्केटिंग लागते त्यासाठी पैसेच उरत नाहीत.
नेमका हाच कळीचा मुद्दा आहे. प्रमोशन नसल्यामुळे सिनेमा मोठा वाटत नाही, तो लोकांच्या नजरेतच येत नाही. आणि सिनेमा मोठा वाटला नाही की
की त्याला प्राईम टाईम शोज मिळत नाहीत.
अगदी. म्हणजे बजेटचा प्रॉब्लेम थेट वितरणावर आढळतो.
म्हणजे हे एक दुष्टचक्र आहे. कमी बजेटमुळे प्रमोशन नाही, प्रमोशन नाही म्हणून सिनेमा मोठा वाटत नाही आणि मोठा वाटत नाही म्हणून मल्टिप्लेक्सवाले चांगल्या वेळा देत नाहीत. यालाच थिएटर मोनोपोली म्हणतात का?
हो. PVR, INOX, Cinepolis सारख्या मोठ्या चेन्सचा एक व्यावसायिक दृष्टिकोन असतो. त्यांच्यासाठी प्रत्येक शो म्हणजे एक प्रॉडक्ट स्लॉट. त्यांना माहिती आहे की सलमान खानच्या किंवा मार्वलच्या सिनेमाला जास्त प्रेक्षक मिळतील. त्यामुळे ते मराठी सिनेमाला सकाळी 11 किंवा दुपारी 2 अशा गैरसोयीच्या वेळा देतात.
पण हे तर अन्यायकारक आहे. म्हणजे मराठी सिनेमाला स्वतःला सिद्ध करण्याची संधीच मिळत नाहीये. पहिल्या आठवड्यात जर प्रेक्षक खेचता आला नाही तर सिनेमा थेट बाहेर.
आणि हे फक्त मोठ्या शहरांपुरतं मर्यादित नाही. आता तालुका पातळीवरही हे चित्र दिसायला लागलंय. यामागे त्यांचा एक समज आहे की मराठी सिनेमा जास्त कमाई करत नाही.
आणि दुर्दैवाने हा समज खोटा ठरवण्याऐवजी काही सिनेमे तो आणखी पक्का करतात.
तुम्ही त्या दर्जाहीन सिनेमांच्या सुळसुळाटाबद्दल बोलताय. ही तर सगळ्यात मोठी डोकेदुखी आहे. एका बाईपण भारी देवाच्या यशानंतर अचानक 10-12 बाईपणच्याच धर्तीवरचे पण अत्यंत सुमार दर्जाचे सिनेमे येऊन आदळतात.
आणि आकडेवारी पाहिली तर परिस्थिती गंभीर आहे. दर महिन्याला सरासरी 10 ते 12 मराठी सिनेमे प्रदर्शित होतात. त्यातले 7-8 सिनेमे हे कथा, पटकथा, अभिनय या सगळ्याच बाबतीत इतके कच्चे असतात की प्रेक्षकाला फसल्यासारखं वाटतं. संवाद तर अनेकदा टीव्ही सिरियलपेक्षाही वाईट पातळीवरचे असतात.
याचा परिणाम प्रेक्षकांच्या विश्वासावर होतो. तो एकदा दोनदा पैसे वाया घालवेल, तिसऱ्या वेळी तो कितीही चांगला मराठी सिनेमा असला तरी तिकीट काढायला 100 वेळा विचार करेल. यापेक्षा घरी बसलेलं बरं अशी भावना तयार होते.
या सगळ्याच्या मुळाशी आहे स्क्रिप्ट आणि दिग्दर्शनाचं संकट. आपल्याकडे आजही व्यावसायिकतेचा अभाव आहे. एक कल्पना सुचली की लगेच सिनेमा बनवायला घेतला जातो. स्क्रिप्ट डॉक्टरिंग, म्हणजे लिहिलेली कथा अधिक चांगली करण्यासाठी तज्ज्ञांकडून ती तपासून घेणं किंवा कलाकारांसोबत रीडिंग सेशन्स घेणं, या गोष्टी आजही गांभीर्याने घेतल्या जात नाहीत.
म्हणजे पूर्वतयारीचा अभाव. आणि याच जोडीला आणखी एक मुद्दा नेहमी चर्चेत येतो, तो म्हणजे आपल्याकडे स्टार सिस्टम नाही. आता हा मुद्दा थोडा वादग्रस्त वाटू शकतो, कारण आपल्याकडे उत्तम अभिनेते नक्कीच आहेत.
अभिनेते उत्तम आहेत यात शंकाच नाही. त्यांची अभिनय क्षमता जागतिक दर्जाची आहे. पण स्टार आणि अभिनेता यात एक फरक आहे. स्टार म्हणजे एक ब्रँड. तो किंवा ती सिनेमात आहे म्हणजे सिनेमा बघायलाच हवा असं म्हणून जो पहिल्या 3 दिवसात गर्दी खेचून आणतो तो स्टार. रजनीकांत, प्रभास किंवा अगदी शाहरुख खान यांच्या नावाने सिनेमा चालतो.
किंवा प्रसाद ओक, अंकुश चौधरी यांसारख्या कलाकारांबद्दल काय म्हणाल? त्यांचे चित्रपट एका विशिष्ट प्रेक्षक वर्गाला आकर्षित करतातच की.
नक्कीच करतात. ते लोकप्रिय आणि अत्यंत आदरणीय अभिनेते आहेत. पण त्यांच्या नावावर 50 कोटींची ओपनिंग मिळेल याची खात्री देता येत नाही. अशी बँकेबल स्टार व्हॅल्यू सध्या मराठीत दिसत नाही, जी एकट्याच्या खांद्यावर सिनेमा तारून नेली. त्यामुळे कथाच खरी स्टार असायला हवी. पण आपण पाहिलं की तिथेच तर खरी बोंब आहे.
ठीक आहे, म्हणजे चित्र खूपच निराशाजनक दिसतंय. बजेटची अडचण, स्क्रीन्स मिळत नाहीत, दर्जाची समस्या आणि स्टार पॉवर नाही. असं वाटते की सगळं संपलंय, पण नाही. कारण याच विश्लेषणात दुसऱ्या बाजूला प्रचंड मोठ्या संधीसुद्धा दाखवल्या आहेत आणि त्यातली सगळ्यात मोठी संधी म्हणजे OTT.
हे मराठी सिनेमासाठी संजीवनी ठरू शकतं आणि काही प्रमाणात ठरू लागलं आहे. Netflix, Amazon Prime, ZEE5, Sony Liv, Jio Cinema या सगळ्यांना आपला पसारा वाढवायचा आहे. त्यांना भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचायचं आहे आणि त्यासाठी त्यांना स्थानिक प्रादेशिक कथा हव्या आहेत.
त्यांना कळलंय की भारतात फक्त हिंदीच बोलली जात नाही.
बरोबर. आणि मराठी भाषेकडे कथांचा खजिना आहे. आपल्याकडे साहित्य, इतिहास, नाटकं, सामाजिक विषय यांची प्रचंड मोठी परंपरा आहे. कोर्ट, कट्यार काळजात घुसली, नटरंग यांसारख्या सिनेमांनी हे दाखवून दिलंय की मराठी कथानकात किती ताकद आहे. OTT प्लॅटफॉर्म्सना हाच कंटेंट हवा आहे.
म्हणजे थिएटरमध्ये ज्या सिनेमाला चांगल्या वेळा मिळाल्या नाहीत, तो OTTवर सुपरहिट होऊ शकतो. त्याला एक दुसरं आयुष्य मिळतं.
अगदी तसंच. थिएटरचं गणित पहिल्या 3 दिवसांवर अवलंबून असतं, पण OTTवर सिनेमा वर्षानुवर्षे उपलब्ध असतो. प्रेक्षक त्यांच्या सोयीनुसार पाहू शकतात आणि याचमुळे दुसरी मोठी संधी निर्माण होते, कमी बजेट, जास्त परतावा.
हे जरा सोपं करून सांगा. गुंतवणूकदारांसाठी हे कसं फायद्याचं आहे? कारण पैसा लावणारा तर नफा बघणारच.
नक्कीच. एक साधं गणित बघूया. समजा एक चांगला मराठी सिनेमा 5 कोटी रुपयात तयार झाला. त्याने थिएटरमधून जे काही कमावलं ते वेगळं, पण त्यानंतर त्याचे डिजिटल हक्क जर एखाद्या मोठ्या OTT प्लॅटफॉर्मने 10 ते 15 कोटींना विकत घेतले, तर निव्वळ नफा 5 ते 10 कोटी होतो. म्हणजे गुंतवणुकीच्या दुप्पट किंवा तिप्पट परतावा.
हे तर हिंदी सिनेमापेक्षा जास्त फायदेशीर गणित वाटतंय. तिथे 200 कोटी लावून 300 कोटी कमावणं म्हणजे 50% परतावा. इथे 5 कोटी लावून 15 कोटी कमावणं म्हणजे 200% परतावा.
बरोबर. गुंतवणुकीवरील परतावा म्हणजे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मराठी सिनेमात खूप जास्त असू शकतो. त्यामुळे आता हिंदी किंवा इतर इंडस्ट्रीतले गुंतवणूकदारही मराठी सिनेमाकडे आकर्षित होत आहेत. पण हे कागदावर सोपं वाटतं. प्रत्यक्षात हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमचा सिनेमा त्या दर्जाचा असेल. OTTवाले आता सुमार दर्जाचा कंटेंट स्वीकारत नाहीत.
म्हणजे पुन्हा एकदा गाडी फिरून कंटेंटच्या दर्जावरच येते. पण हे सगळं बघायला प्रेक्षक आहे का? की आपण फक्त गृहीत धरतोय की मराठी लोक मराठी सिनेमे बघतीलच?
ही तिसरी आणि अत्यंत महत्वाची संधी आहे. महाराष्ट्रात 12 कोटी लोक आहेत जे भावनिकरित्या मराठी भाषेशी जोडलेले आहेत. जेव्हा Sairat, वेड, Baipan Bhari Deva असे चांगले सिनेमे येतात, तेव्हा प्रेक्षक तुटून पडतो. ते सिनेमे 50-100 कोटींची कमाई करतात. यावरून काय सिद्ध होतं?
यावरून हे सिद्ध होतं की समस्या प्रेक्षक नाही ही नाहीये.
हम्म.
समस्या प्रेक्षकांना दाखवण्यासारखं काही नाही ही आहे.
हम्म.
प्रेक्षक चांगल्या सिनेमाची आतुरतेने वाट पाहतोय. Baipan Bhari Devaने तर अशा स्त्रियांना थिएटरमध्ये आणलं ज्या अनेक वर्षात कधीच सिनेमा बघायला गेल्या नव्हत्या.
नेमका हाच मुद्दा आहे. आपल्या प्रेक्षकांपर्यंत कसं पोचायचं हे मार्केटिंगचं कौशल्य आहे. पण त्याआधी त्यांना दाखवण्यासाठी काहीतरी दर्जेदार हवं आणि हा उत्तम कंटेंट कोण देणार? इथेच चौथी संधी दडलेली आहे, नवीन पिढीचे लेखक आणि दिग्दर्शक.
हो, ही खूप आशादायक गोष्ट आहे. आज नाट्यक्षेत्र, यूट्यूब, शॉर्ट फिल्म्स आणि फिल्म स्कूल्समधून अनेक प्रतिभावान तरुण तरुणी पुढे येत आहेत.
त्यांच्याकडे नव्या कल्पना आहेत, नवी दृष्टी आहे. ते जागतिक सिनेमा पाहतात, त्यांना नवनवीन गोष्टी करून बघायच्या आहेत.
त्यांच्याकडे ऊर्जा आहे, पण त्यांना संधी मिळणं गरजेचं आहे. आज इंडस्ट्रीतले प्रस्थापित निर्माते आणि दिग्दर्शक अनेकदा त्याच त्या लोकांना घेऊन काम करतात. जर या नव्या प्रतिभेवर विश्वास ठेवला, त्यांना योग्य मार्गदर्शन आणि बजेट दिलं तर
तर मराठी सिनेमाचा चेहरामोहरा बदलून जाऊ शकतो. तेच तेच विषय आणि सादरीकरण यातून बाहेर पडून काहीतरी नवीन येऊ शकतं.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय निघतो? आव्हानं पाहिली, संधीही पाहिल्या. या दोन्ही गोष्टी एकत्र करून पाहिल्या तर पुढच्या 5 वर्षात मराठी सिनेमा नेमकं कुठे उभा असेल? या विश्लेषणातून दोन प्रमुख मार्ग स्पष्टपणे दिसतायत आणि मला वाटतं यापुढे आपल्याला दोन प्रकारचेच सिनेमे दिसतील. पहिला प्रकार असेल तो सुमार दर्जाच्या हौशी सिनेमांचा, जे केवळ अनुदान मिळवण्यासाठी किंवा स्वतःची हौस पूर्ण करण्यासाठी बनवले जातात.
एक मिनिट, हे अनुदान प्रकरण नेमकं काय आहे? यामुळे खरोखरच दर्जाहीन सिनेमांना प्रोत्साहन मिळतं का?
हो, काही प्रमाणात मिळतं. सरकार मराठी सिनेमाला प्रोत्साहन देण्यासाठी अनुदान देतं, जी खूप चांगली गोष्ट आहे. पण अनेकदा काही निर्माते फक्त ते अनुदान मिळवण्यासाठी कमी बजेटमध्ये कसा तरी सिनेमा उभा करतात. त्यांना दर्जाशी किंवा तो प्रेक्षकांपर्यंत पोचवण्याशी काही देणं घेणं नसतं. असे सिनेमे थिएटरमध्ये तर चालणार नाहीतच, पण आता OTT प्लॅटफॉर्मसुद्धा त्यांना विचारणार नाहीत, कारण ते दर्जाबाबत खूप चोखंदळ झाले आहेत. त्यामुळे असे सिनेमे हळूहळू बंद होतील.
म्हणजे कचरा आपोआप साफ होईल.
हां.
आणि दुसरा मार्ग कोणता, जो आशादायी आहे?
दुसरा मार्ग आणि मराठी सिनेमाचं खरं भविष्य हे content driven, OTT friendly सिनेमांचं असेल, ज्या सिनेमांमध्ये दमदार कथा असेल, उत्तम दिग्दर्शन असेल, नैसर्गिक अभिनय असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या भावना जागतिक स्तरावर पोहोचतील. म्हणजे कथा जरी महाराष्ट्रातल्या एका गावातली असली तरी त्यातली सुखदुःख, नात्यांमधला गुंता हा जगातल्या कुठल्याही माणसाला आपलासा वाटेल.
म्हणजे खरा प्रश्न पैसा किंवा प्रेक्षकांचा नाहीच आहे, जसं आपण सुरुवातीला बोललो होतो. मूळ समस्या दुसरीकडेच आहे.
अजिबात नाही. या संपूर्ण विश्लेषणाचा निष्कर्ष एका वाक्यात सांगायचा झाला तर तो असा आहे: मराठी सिनेमाची मूळ समस्या ही विजन, रायटिंग, प्लॅनिंग आणि डिस्ट्रीब्युशन, म्हणजेच दूरदृष्टी, लेखन, नियोजन आणि वितरणाची आहे. पैसा, स्टार्स, प्रेक्षक हे सगळे मुद्दे यानंतर येतात.
जर या चार गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं, म्हणजे दर्जेदार कथा निवडल्या, नव्या दिग्दर्शकांना संधी दिली, केवळ थिएटरचा नाही तर OTTचाही विचार करून सिनेमा बनवला आणि त्याचं योग्य प्रमोशन केलं, तर काय होऊ शकतं? आपण दाक्षिणात्य सिनेमासारखं यश मिळवू शकतो का?
नक्कीच. हीच तर सर्वात मोठी शक्यता आहे. जर या गोष्टींची पूर्तता झाली तर पुढच्या 5 वर्षात मराठी सिनेमा दाक्षिणात्य सिनेमाप्रमाणेच राष्ट्रीय स्तरावर आदर आणि बाजारपेठ दोन्ही मिळवू शकतो.
आज जसे आपण मलयालम किंवा तमिळ सिनेमाची आवर्जून चर्चा करतो, अरे तो सिनेमा बघ, अप्रतिम आहे, असं एकमेकांना सांगतो, तशीच चर्चा देशभरात मराठी सिनेमाची होऊ शकते. ती क्षमता मराठी कथेत आणि कलाकारांमध्ये निश्चितच आहे.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली आहे. मराठी सिनेमा एका निर्णायक वळणावर उभा आहे. एका बाजूला बजेट, स्क्रीन्स आणि सुमार सिनेमांची आव्हानं आहेत, तर दुसऱ्या बाजूला OTT, एकनिष्ठ प्रेक्षक आणि नवीन टॅलेंटच्या रूपाने प्रचंड संधी दार ठोठावत आहेत.
निवड आता मराठी चित्रपटसृष्टीला करायची आहे. त्यांना सुमार दर्जाच्या सिनेमांच्या गर्दीत हरवून जायचंय की दर्जेदार कंटेंटच्या जोरावर राष्ट्रीय पातळीवर आपली ओळख निर्माण करायची आहे.
या.